नमस्कार मंडळी, आज वार गुरुवार 29 तारीख. तर आज आपण बोधेगाव शेळी बाजारामध्ये फिरत असतो कायम. तर नवीन खरेदी म्हणजे आजचा बाजार भरलेला आहे मस्तपैकी आणि सुरू झालेला आहे. आज लवकर चालू आपण. तर ही बोकडाची नवीन खरेदी झालेली आहे. कुठले आहेत घेणार आहे? थाटवड का?
नाही, आपण आणलो होती.
इकायला आहे का? इकायला आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर बघू शकता हे बोकड आलेलं आहे. काय किंमत सांगतात? 50,000. 50,000 किंमत सांगू राहिले. किती महिन्याचं आहे बोकड?
15 महिने.
15 महिन्याचं आहे का? तुम्ही कुठले इथं?
शक्य खुर्द.
शेकटे खुर्द. बरं, तुमचा नंबर द्या ना. तुमच्या शेळ्या वगैरे असतात का?
80 80 आहे ना.
नंबर द्या.
80 80 30 17 09.
तर बघू शकता हे बिट्टल जातीच आहे ना. तर आजचा बोधेगाव शेळी बाजार सुरू झालेला आहे. आपण दाखवतो तुम्हाला नवीन शेळ्या वगैरे जास्त गावरान येत असतात. बाबा किती आणल्यात? 3 आणल्यात का? काय किंमत सांगता?
32,000 रुपये.
32,000. खाली काय आहे? पाट बोकड आहे का? तर बघा मंडळी, 32,000 रुपये या शेळीची किंमत आहे. गावरान शेळी आहे. तुमच्याकडे कायम शेळ्या असतात का? नंबर, नाव?
पांडुरंग महादेव कापसे.
नाव हे आपलं नंबर सांगा.
88 88 88 88 68 15 24.
तर यांच्याकडे पण कायम गावरान आणि बिट्टल जातीचे पाठीत काय नाही बघू शकता तुम्ही. तर असा जातचा आपण शेळी बाजार कव्हर करू. चला मग. तर मंडळी बघा, छोटाले करड इथं सट आहे, <laughs> सगळा सट आहे अख्खा. हो, काय किंमत सांगता?
6,500 ना.
6,500 नग. सगळ्या जातीचे आहेत का? सगळ्या जातीचे आहेत मंडळी बघा.
तोतापुरी, कोटा, शिरोळी.
तोतापुरी, कोठा, शिरोळी. तर ठीक आहे. बघा, तुम्हाला जर घ्यायची असेल तर हे आपले छत्रपती संभाजीनगरचे आहेत. संपर्क नंबर द्या.
9604621032.
तक्रार येते बरं का तुमच्या नावाची मला कमेंटमध्ये.
कायची? कस काय?
आता घोडेगावला काय माहित काय झालंय, पण मला सांगितलंय.
नाही, घोडेगाव राहत नाही ना आपले माल.
नाही का?
हा, याच बाजार जोरात
पण मला आली तक्रार. हे बघा, हे समक्ष आहेत आता यांच्या सगळं आपण बघा. ते काही मला 2-3 जण सांगितलं कमेंटमध्ये. म्हणजे <laughs> नाही घोडेगावला नाही, पण आली काहीतरी फोनवर काहीतरी झालंय तुमचं.
काही झाला नाही कोणाचा आपलं.
तर मंडळी बघा, आपण दर आठवडे येत असतो तर गुरुवारी बैल बाजार, शेळी बाजार. तर शेळी बाजार तुम्हाला थोडा दाखवत असतो आपण. तर अशा पद्धतीने आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये गावरान शेळ्या येत असतात. तर त्याला किमती विचारू. आणि भारी शेळ्या आहेत बघा, गावरान आहेत. काय किंमत सांगत एकाची?
हिची काय सांगितली?
हिचे 22,000 सांगायला.
असं आहे का? 22,000 किंमत सांगितली. बघू शकता मंडळी. किती महिन्याची आहे?
ही 15 दिवसात यायला आहे.
15 दिवसात यायला आहे. हिची?
तिचे 20,000 आहेत.
हिचे 20,000. ही पण आहे 15 दिवसातच?
हा, ही 15 दिवसात.
म्हणजे या सगळ्या दोन तिन्ही शेळ्या आहेत का जवळजवळ आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. कमी जास्त होते ना?
होते ना.
तर यांच्याकडे कायम शेळ्या असतात, बघू शकता. आणि बोकडं पण असतात. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर अशा शेळ्या बघू शकता तुम्ही. तर त्यांचा संपर्क आणि नाव सांगा तुमचं.
राम मोगळे, बोधेगाव, तालुका शेवगाव.
हां, संपर्क
7350 37 6001.
तर बघा यांचा नंबर आहे. एकदम भारी अशा शेळ्या आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये येत असतात कायम म्हणजे कायम. तर भरू राहिला बाजार हळूहळू हळूहळू. आता तुम्हाला दाखवतो आपण, थोडा थोडा दाखवू. अशा पद्धतीने आपल्या शेळी बा येत असतात गावरान. तर मंडळी बघा, आपण आज बोधेगाव गुरुवार शेळी बाजार कव्हर करतो. तर तुम्हाला दाखवत असतो प्रत्येक वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या. तर ही कोठा जातीची शेळी आहे. खाली काय काय हो?
दोन बोकडे आहेत खाली.
दोन्ही पण बोकडे आहेत, बघू शकता तुम्ही. किती दिवस झाले?
हे 2 दिवस झाले येले.
2 दिवस झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. कोठा जातीची शेळी आहे. किंमत काय सांगतात?
26,000.
26,000. तर यांच्याकडे कायम वेगवेगळ्या जातीच्या शेळ्या असतात, बघू शकता. ही कोठा जातीची. तर 26,000 किंमत सांगितली. जर तुम्हाला घ्यायची असेल तर संपर्क नंबर द्या ना.
घ्या ना, 8180087333.
कायम शेळ्या असतात का आपल्याकडे?
हा.
तर चला अजून कव्हर करू. अजून असं भरू राहिला आपला शेळी बाजार आजचा गुरुवारचा.
घेऊ बी नका.
तर मंडळी बघा, इथं पण गावरान शेळ्या आहेत या बाबाच्या. बाबा काय किंमत सांगता? काय किंमत सांगता?
तीचे का? का एकेची?
तिन्हीची एकीची सांगा. बिट्टल आहे का?
हा, ही भेटेल.
ही बिट्टल आहे. बिट्टलची काय सांगता?
तिचे 27,000.
27,000. हिचे?
यांचे 32,000 दुईचे.
दुईचे 32,000.
32.
किती महिन्याचे आहेत कसे?
महिना महिन्याचे आहेत.
महिन्या महिन्यावरची का?
महिन्याचे.
असं आहे का? बघून घ्या मंडळी, अशा गावरान शेळ्या येत असतात. जर ही बिट्टल आहे, जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर विचारू. आणि कायम असतात का आपल्याकडं?
पाठ घेऊन जा. हा.
चांगली मागितली ना.
कायम असतात का आपल्याकडं? कायम. नंबर द्या ना मग तुमचा.
9881 95 16 52.
तुमचं गाव?
माळेगाव.
माळेगावची ते. बघून घ्या, भारीच बिट्टल जातीचे मिळतात यांच्याकडं. बोकडं वाचतात का?
बोकडं नाही.
नाही का? पाठी आणि शेळ्या. तर मंडळी बघा, इथं व्यवहार चालू आहे. झाला का व्यवहार आता? नाही का? ह्या शेळीचा आहे काय?
बोकडे खाली बोकडे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. असं आहे का? कोणत्या हिचा होता हिचा? बघा, ही शेळीचा व्यवहार चालू होता. किती वेळा मागते दादा?
17, 17.5 माहिती.
17.5ला. कायम शेळ्या असतात का आपल्याकडे? नंबर द्या तुमचा.
व्यापारी आम्ही.
हा, पण नंबर द्या ना.
आमच्या भावाचा
भाऊचा नंबर घ्यायचा का?
बोकडे खाली.
बोकडे आहेत का? बघा, शेळी पण भारी आहे, बोकडे आहेत.
दोन्ही बोकडे.
दादा, तुमचा नंबर द्या. दादा.
निर्मळ करते ना ते. काय म्हणतात?
अरे बाबा, पाळा मग पैसे भेटले नाही मी. मग बैल व्यापार नाही, 1000 रुपये नफा खायला. ते काय पाटीला 2 महिने सांभाळा फक्त. किती पण दिलं तुम्ही ते आज पण कुठे ती पिलेत. आता काय म्हणलो?
थाप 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 तुला देतोय 17.5ला.
आणि मग पुन्हा पुन्हा मला की म्हणलं ना तर 12,000 रुपये खा. माझे 19.5 राहिले, 18.5ला पुन्हा म्हणलं तर मग मला बोला.
नाही जुळलं.
जाय जाय तू जाय आता बरं. माझ्याजवळ येऊ नको तू आता. येऊ तू तू जाय.
हो, नंबर द्या तुमचा. होय.
नंबर काय गोंदीला पाठवा काय म्हणलं?
द्या ना, मिळते तर. हा.
15 15 19.
असं आहे का? बर, भारी यावर आहे. बघा, लय भारी शेळी आहे. यांच्याकडे कायम शेळ्या असतात.
बरं, पिले 16,000 निघले 2 महिने.
तर मंडळी बघा, तुम्ही होते ना, फोन येतात का? फोन आलते का? तर बघा, येणे काटवाडी ना, कोणती जातीची ती? काठेवाडी. तर यांच्याकडे काठेवाडीची शेळी आहे बघा. तर भरपूर शेळ्या येत असेल आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये. तर काय किंमत सांगा? किंमत काय सांगा? 20,000. किती महिन्याची आहे?
3-3, 3.5 महिन्याची गाभणी.
3.5 महिन्याची गाभण आहे, बघू शकता. जर तुम्हाला घ्यायची असेल तर संपर्क नंबर द्या.
86 05 08 69 06.
तर बघा, यांच्याकडे कायम शेळ्या असतात का आपल्याकडे?
कायम 40 शेळे आहेत आपल्याकडं.
कायम लागत असेल तर संपर्क बघा मंडळी, तुम्हाला घ्यायचे असेल तर बघा, आपण संपर्क नंबर दिलेला आहे.
कायम.